ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त घिबली फोटोंची चर्चा रंगली आहे. असंख्य लोक घिबली ट्रेंड फॉलो करत स्वतःचे ए I photo तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करीत आहेत. समाज माध्यमांवर घिबली फोटो ट्रेंड अनेकांच्या अंगलट येत आहे. छायाचित्रांचा गैरवापर होण्याची शक्यता वाढत आहे. सायबर गुन्हेगार लिंक पाठवल्यानंतर छायाचित्र अपलोड करा आणि घिबली फोटो मिळवा असे आमिष दाखवून फसवणूक होण्याचे प्रकार वाढले आहेत. तसेच मुली व महिलांसाठी हा प्रकार धोकादायक असल्याचं सायबर पोलिसांनी बोलताना सांगितले आहे. दरम्यान सोशल मीडियावर फोटो अपलोड केल्यानंतर त्यावर तुमचा अधिकार राहत नाही, म्हणून तुमचा फोटो अन्य कामांसाठी देखील वापरला जाऊ शकतो. तुम्ही अपलोड केलेल्या फोटोंचा गैरवापर करून एखाद्याची ओळख चोरली जाऊ शकते. तुमची खाजगी माहिती सुरक्षित राहू शकत नाही आणि तुम्ही हॅकिंगचे बळी होऊ शकता. तुमच्या फोटोचा चुकीच्या कामासाठी उपयोग केला जाऊ शकतो. हे धोके लक्षात घेऊन सावधगिरी बाळगली पाहिजे, असेही आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे. शासकीय व खाजगी नोकरीच्या ठिकाणी दैनंदिन हजेरीसाठी फेस रिडिंगचा वापर केला जात आहे. घिबली व इतर कोणतीही ए I image तयार करण्यासाठी वैयक्तिक फोटो ए आय प्रणालीसोबत शेअर करावा लागतो. ही वैयक्तिक बायोमेट्रिक माहिती म्हणजे चेहऱ्याची ओळख ए आय कंपन्यांना देते. ही गोष्ट पासवर्ड किंवा क्रेडिट कार्ड क्रमांक चोरीला जाण्यापेक्षाही जास्त धोकादायक आहे. सायबर तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार नेटवर अनेक वेबसाईट किंवा ॲप आलेले आहेत. अशा वेबसाईट्समुळे तर कोणीही फक्त फोटो वापरून एखाद्या व्यक्तीला ऑनलाईन शोधू शकते, ज्यामुळे ओळख चोरीचा धोका बळावू शकतो. बायोमेट्रिक डेटा काळ्या बाजारात विकला जाऊ शकतो. सिंथेटिक आयडेंटिटी फ्रॉड किंवा डीपफेक तयार करण्यासाठी गुन्ह्यांसाठी केला जाऊ शकतो. हाय रिझोल्यूशन फोटोंचे शेअरिंग टाळावे. फेस रेकॉर्डिंग ॲप्स वापरू नये. ॲपसाठी चेहऱ्याचा वापर करू नये. वैयक्तिक माहिती अपलोड करू नये. दुसऱ्या व्यक्तीचे फोटो अपलोड करू नये. सध्या घिबली ट्रेंडच्या माध्यमातून इमेजेस तयार करण्याचा प्रकार घडत आहे. आपली खाजगी माहिती, फोटो हे ए आय टूलला सहज मिळते. ही माहिती चुकीच्या व्यक्तीच्या हाती पडली तर डार्क वेबवर विकली जाऊ शकते. आपण इमेजेस तयार करण्याच्या नादात आपली माहिती गमावून बसतो. ट्रेंडच्या मागे जाऊ नये, असे आवाहन पोलीस निरीक्षक सायबर पोलीस सोलापूर ग्रामीणचे विकास दिंडुरे यांनी केले आहे.